Zepeto विरोधात मनसे आक्रमक झालेली आहे. झेप्टोच्या खोटेपणाला मनसे स्टाईल उत्तर देणार असल्याचा इशारा आता मनसेचे Mumbai अध्यक्ष Sandeep Deshpande यांनी दिलाय. झेप्टोवाल्यांना Mumbai त फिरू देणार नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. झेप्टोच्या गोडाऊनमधील अस्वच्छतेविरोधात मनसेने आंदोलन केलं होतं. आंदोलन करणाऱ्या मनसेच्या कार्यकर्त्यांविरोधात खंडणीची तक्रार दाखल करण्यात आली आणि त्यावरून मनसे आक्रमक झाली.
आमच्या काही 6 पदाधिकाऱ्यांना पोलीस पकडून घेऊन का घेऊन गेले? आम्ही Zepeto कशा घाणेरड्या पद्धतीने त्यांची गोडाऊन्स ठेवतीये हे दाखवणं म्हणजे गुन्हा आहे का? इथे आमचे पदाधिकारी कामगारांच्या काही प्रश्नासाठी गेलेले. तिथे गेल्यावर आम्हाला दिसलं की उंदीर फिरतायत, झुरळ फिरतायत आणि खंडणी मागायला कोण मीडियाला घेऊन जातं? म्हणजे तुमचा एखादी चुकीची गोष्ट दाखवली तर तुम्ही आमच्यावर खंडणीचे केसेस टाकणार. फिरणं बंद करू झेप्टोवाल्यांचं, त्यांनी लक्षात ठेवायचं, महाराष्ट्र सैनिकांवर खोट्या केसेस नाही टाकायच्या.